मला रंगूनला जाता आले नाही. मी माझे धर्मांतर या ऑक्टोंबरमध्ये मुंबईत करणार आहे. त्यापूर्वी या धर्मावर माझे एक पुस्तक प्रसिद्ध करणार आहे. भगवंताच्या बुद्ध धर्मात जी त्रुटी आहे त्याचा सविस्तर विचार मी त्या पुस्तकात मांडणार आहे. बुद्ध धर्मात उपासकाला दीक्षा दिली जात नसे. संघदीक्षेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. उपासकाच्या मनाची परिपूर्ण तयारी झालेली नसते. परंतु माझ्या धर्मात उपासकांनाही धर्मदीक्षा दिली जाईल. तत्पूर्वी धर्मदीक्षेवर मी एक पुस्तक लिहिणार आहे. ते पुस्तक प्रत्येकाला विकत घ्यावे लागेल व त्या पुस्तकातील ठराविक प्रश्नांची उत्तरेही प्रत्येकाला द्यावी लागतील, तरच बुद्ध धर्मात प्रवेश मिळेल. बुद्ध धर्मात प्रवेश करण्यासाठी प्रत्येकाने शुभ्र वस्त्र परिधान केले पाहिजे. दीक्षास्थळ बदलले. बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याचे स्थळ म्हणून नागपूरची निवड केल्याने मुंबईच्या लोकांना फारच वाईट वाटणार याची मला पूर्ण जाणीव आहे. या उलट मुंबई बाहेरील आपल्याच लोकांनी आपल्यावर काय टीका केली असती याचाही विचार केला पाहिजे. अर्थात सर्व लोक आपलेच आहेत ही भावना आपल्यात असली पाहिजे. आपण बाहेरील लोकांच्या इच्छेला मान दिला पाहिजे अशी वेळ आलेली आहे. अर्थात आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पहिला बौद्ध धर्म दीक्षा समारंभ हा नागपूर येथे होईल व दुसरा तसाच समारंभ मुंबईकरांसाठी होईल व तसेच इतरत्र होईल. त्यामुळे मुंबईकरांना व इतरांना तसे वाईट वाटण्याचे काही एक कारण नाही. धर्मदीक्षार्थी जनांचा येथे अधिक मोठा मेळावा भरेल. अशा ठिकठिकाणी धम्मदीक्षा स्वीकारण्याचे समारंभ होतील आणि अशा सर्व समारंभास मी स्वतः हजर राहीन. माझी बौद्ध धर्म स्वीकारण्याची नक्की तारीख प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया या संस्थेमार्फत सर्व जनतेसाठी जाहीरपणे घोषित करणार आहे. अर्थात ही जाहीर घोषणा प्रबुद्ध भारतात प्रसिद्ध होईलच. माझा पुनर्जन्म झाला आहे. काल व आज सकाळी जो बौद्ध दीक्षा घेण्याचा व देण्याचा विधी समारंभ या ठिकाणी घडून आला त्याचे स्थान विचारवंत लोकांना कदाचित अवघड वाटत असेल. आपण हे कार्य अंगावर का घेतले, त्याची जरुरी काय आहे व त्याने काय साध्य होईल याची छाननी करून घेणे आवश्यक आहे. ते समजावून घेण्यानेच आपल्या कार्याचा पाया मजबूत होईल. पुष्कळ लोक मला विचारतात की या कार्याकरिता तुम्ही नागपूर हेच शहर का निवडलं?
या कार्याकरता तुम्ही नागपूर हेच शहर का ठरवलं? हे ठिकाण निवडण्याचे कारण निराळे आहे. भारतात बौद्ध धर्म प्रचार जर कोणी केला असेल तर तो नाग लोकांनी केला. नाग लोक आर्यांचे भयंकर शत्रू होते. आर्य लोकांनी नाग लोकांना जाळून टाकल्याचे दाखले पुराणात सापडतात. अगस्ती मुनीने त्यातून फक्त एक नाग मनुष्य वाचवला. त्याचेच आपण वंशज आहोत. नाग लोकांची मुख्य वस्ती नागपूर येथे व आसपास होती असे दिसते. म्हणून या शहरास नागपूर म्हणजे नागांचे गाव असे म्हणतात. नागांच्या वस्तीमध्ये वाहणारी जी नदी ती नाग नदी होय. हे स्थळ निवडण्याचे हेच मुख्य कारण आहे. धर्माची आवश्यकता गरिबांना आहे. पीडित लोकांना धर्म हवा असतो. गरीब मनुष्य जगतो तो आशेवरच. जीवनाचे मूळ आशेत आहे. आशाच नष्ट झाली तर कसे होईल? धर्म आशावादी बनवतो व पीडितांना संदेश देतो. काही घाबरू नकोस, तुझे जीवन आशावादी होईल. म्हणून गरीब पीडित मनुष्य धर्माला चिटकून राहतो. मनुष्य मात्राला लाभापेक्षा इज्जत प्यारी असते, लाभ प्यारा नसतो. आम्ही झगडतो आहे ते इज्जतीकरिता. मनुष्य मात्राला पूर्णावस्थेत नेण्याकरिता आम्ही तयारी करीत आहोत. मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला धर्म ही एक अत्यंत आवश्यक वस्तू आहे. मला माहीत आहे की कार्ल मार्क्सच्या ग्रंथामुळे एक पंथ निघालाय. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे धर्म म्हणजे काहीच नाही. त्यांना धर्माचे महत्त्व वाटत नाही. त्यांना सकाळी ब्रेकफास्ट मिळाला, त्यात पाव, मलई, लोणी, कोंबडीची टांग वगैरे असले, निवांत झोप मिळाली, सिनेमा पाहावयास मिळाला की सगळे संपले. हे त्यांचे तत्वज्ञान. मी त्या मताचा नाही. माझे वडील गरीब होते म्हणून मला या प्रकारचे सुख काही मिळालेले नाही. माझ्या इतके कष्टमय जीवन कोणीही आयुष्यात काढलेले नाही. म्हणून माणसाचे जीवन सुखसमाधानाच्या अभावी कसे कष्टमय होते याची मला जाणीव आहे. आर्थिक उन्नतीची चळवळ आवश्यक आहे असे मी मानतो. माणसाची आर्थिक उन्नती व्हावयास पाहिजे. मी याबाबत एक महत्त्वाचा फरक करतो. रेडा, बैल व माणूस यामध्ये फरक आहे. रेडा व बैल यांना रोज वैरण लागते, माणसालाही अन्न लागतं. मात्र दोहोत फरक हा की मनुष्याला शरीराबरोबर मनही आहे. म्हणून शरीर व मन या दोहोंचाही विकास झाला पाहिजे. मन सुसंस्कृत बनले पाहिजे. ज्या देशातील लोक अन्नाशिवाय माणसाचा सुसंस्कृत मनाशी संबंध येत नाही असे म्हणतात, त्या देशाशी अगर लोकांशी संबंध ठेवण्याचे काहीच प्रयोजन नाही. जनतेशी संबंध ठेवताना माणसाचे शरीर जसे निरोगी पाहिजे तसे मनही सुसंस्कृत झाले पाहिजे. एरवी मानवजात उदयास आली असे म्हणता येणार नाही.
बौद्ध धर्माचा मूळ पाया काय आहे? भगवान बुद्धांनी सांगितले की जगात सर्वत्र दुःख आहे. 90% माणसे दुःखाने पिडलेली आहेत. दुःखाने पिडलेल्या त्या गरीब माणसांना मुक्त करणे हे बौद्ध धर्माचे मुख्य कार्य आहे. आम्ही आमच्या वाटेने जाऊ, तुम्ही तुमच्या वाटेने जावे. आम्हाला चांगली वाट मिळाली आहे. हा आशेचा व अभ्युदयाचा मार्ग आहे. हा मार्ग काही नवीन नाही. हा मार्ग बाहेरून आणलेला नाही. हा मार्ग भारतातील आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेली तत्वे अजरामर आहेत, पण बुद्धाने तसा दावा केलेला नाही. एवढी उदारता कोणत्याही धर्मात नाही. धर्माच्या नाशाची तीन कारणे नागसेनाने सांगितली आहे. पहिले कारण हे की एखादा धर्मच कच्चा असतो. ज्या धर्माच्या मूळ तत्वात गर्भितार्थ नसतो तो धर्म तात्पुरता राहतो. दुसरे कारण असे की धर्माचा प्रसार करणारे लोक विद्वान नसतील तर तो धर्म नाश पावतो. ज्ञानी माणसांनी धर्मज्ञान सांगितले पाहिजे. विरोधकांनी वादविवाद करण्यास धर्माचे प्रचारक सिद्ध नसतील तर धर्मास ग्लानी येते. तिसरे कारण हे की धर्माची तत्वे विद्वानांपुरतीच राहतात. सामान्य व प्राकृत लोकांकरिता मग केवळ मंदिरे राहतात. आम्ही बौद्ध धर्मीय झालो तरी राजकीय हक्क मिळवूच याची मला बालंबाल खात्री आहे. मी मेल्यावर काय होईल हे सांगता येणार नाही. या चळवळीसाठी फार मोठे काम करावे लागेल. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळे काय होईल? अडचणी आल्यास तर त्या कशा टाळता येतील? त्याकरिता काय युक्तिवाद व खटाटोप करावा लागेल याचा मी पूर्ण विचार केलाय. माझ्या पोतडीत सर्व काही भरलेले आहे. जे भरलेले आहे ते काय प्रकाराने भरलेले आहे ते मला पूर्ण माहीत आहे. जे हक्क मिळविले ते मीच माझ्या लोकांसाठी मिळवले. ज्याने हे हक्क मिळवले तो ते हक्क मिळवून देईलच. हे हक्क व सवलती मिळवून देणारा मीच आहे. म्हणून सध्या तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून चालले पाहिजे. विरोधी प्रचारात काही तथ्य नाही हे मी सिद्ध करून देईन. बुद्ध जयंती. आज आपण सर्वजण बुद्ध जयंती निमित्ताने एकत्र आलो आहोत. अनेक ठिकाणी बुद्ध जयंती साजरी होत असली तरी येथील जयंतीला विशेष महत्त्व आहे. बुद्ध जयंतीचा दिवस साजरा केला जावा म्हणून मी 1942 सालापासून सरकारकडे मागणी करत होतो. मध्यंतरीच्या काळात मंत्रिमंडळात असतानाही मी बुद्ध जयंतीनिमित्त सुट्टी मिळावी म्हणून प्रयत्न करीत होतो, परंतु माझे मनोरथ पूर्ण होऊ शकले नाही. त्यावेळचे गृहमंत्री श्री मॅक्सवेल यांचीही बुद्ध जयंतीची सुट्टी असावी अशी मनीषा होती, परंतु लढाईच्या काळामुळे ती सफल होऊ शकली नाही.
बुद्ध जन्मदिनाची सुट्टी जर जाहीर केली तर आपणास युद्धासाठी मुसलमानांपासून मिळत असलेली मदत मिळणार नाही. विवंचनेत ते होते. त्यानंतर मला पुन्हा काँग्रेस मंत्रिमंडळात घेतले गेले. मंत्रिमंडळात गेल्यानंतरही माझी जी मागणी होती ती श्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी मान्य करावी म्हणून मी खूप त्यांच्या पाठीशी लागलो. माझ्या या मागणीला महाबोधी सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी यांनीही सहाय्य केले. 33 कोटी देवांच्या जन्मदिवसास सुट्टी मिळते, बुद्ध जयंतीस का नको? एक तर या सर्व सुट्ट्यातून एखादी कमी करून ती आम्हास द्या, अगर एक सुट्टी वाढवा, अशी मागणी मी श्री नेहरूंकडे केली. पंडित नेहरूंना बुद्धाबद्दल बराच आदर आहे. सुदैवाने नेहरू सरकारने बुद्ध जयंतीची सुट्टी चालू वर्षापासून जाहीर केली, परंतु आपल्या मुंबई सरकारने तिला हरताळ फासला. आपले सरकार खूप सुसंस्कृत आहे. अशा या सरकारने सुट्टी न दिल्यामुळे 5 वाजता होणारी ही सभा 7:30 वाजता होत आहे. यांनीच मला घडविले. मी या स्थितीत आलो आहे याचे कारण माझ्यात उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. प्रयत्नाने व कष्टाने मी वर चढलो. पहिला गुरु बुद्ध. मी 3 फक्कड गुरु केले. माझ्या जीवनात त्यांनी क्रांती घडवून आणली. माझ्या उन्नतीला जे कारणीभूत झाले त्यापैकी माझा पहिला सर्वश्रेष्ठ गुरु गौतम बुद्ध. दादा केळुसकर नावाचे माझ्या वडिलांचे विद्यावासंगी स्नेही होते. त्यांनी बुद्धाचे चरित्र लिहिले. मला एका प्रसंगी त्यांनी ते बक्षीस दिले. ते पुस्तक वाचल्यावर मला अगदी वेगळाच अनुभव आला. उच्च नीचतेला त्या धर्मात स्थान नाही. रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी या ग्रंथांवरचा माझा विश्वास उडाला. मी बौद्ध धर्माचा उपासक बनलो. जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगवायचे असेल तर त्या धर्माचा भारताने स्वीकार करावा असे मला आजही वाटते. दुसरा गुरु कबीर. माझा दुसरा गुरु कबीर साहेब. त्यांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता. गांधींना मी नुसते गांधी न म्हणता महात्मा गांधी म्हणावे अशी मला आग्रहाची पत्रे आली व येतात, पण त्या बाबतीत कोणाचे म्हणणे मी जुमानलेले नाही. मी त्यांच्या पुढे कबीराचीच उक्ती ठेवून मानस होना कठीण है तो साधू कैसा होत. माझे तिसरे गुरु महात्मा फुले, त्यांचे मला मार्गदर्शन झाले. या 3 गुरूंच्या शिकवणीने माझे जीवन बनले आहे. 3 गुरूंप्रमाणे माझी 3 उपास्य दैवतेही आहेत.
माझे पहिले उपास्य दैवत विद्या. विद्येशिवाय काही होऊ शकत नाही. या देशात प्रचंड बहुसंख्येने समाज विद्याहीन आहे. ब्राह्मण बुद्धाला शूद्र मानित, पण बौद्ध धर्मात जातपात नाही आणि विद्या शिकण्यास कोणालाही मनाई नाही. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. ब्राह्मणांनी इतरांना विद्या शिकण्यास मनाई केली, शिकणाऱ्यांच्या जिभा कापल्या. याचा परिणाम म्हणून आजही देशात 90% लोक अशिक्षित आहेत. ब्रह्मदेशात बौद्ध धर्म आहे, तेथे 90% लोक सुशिक्षित आहेत. हिंदू धर्म व बौद्ध धर्मातील हे अंतर आहे. खरा प्रेमी ज्या उत्कंठेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो तशा उत्कटतेने माझे पुस्तकावर प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणे भाग पडेल असे ज्ञान तुम्ही संपादिले पाहिजे. तुम्ही माझ्या दिल्लीच्या निवासस्थानी आलात तर तेथे तुम्हाला माझा 20,000 निवडक पुस्तकांचा संग्रह दिसेल. मी विनयपूर्वक विचारतो, अशी संपत्ती दुसऱ्या कुणाजवळ आहे? दाखवा. माझे दुसरे उपास्य दैवत विनयशीलता हे आहे. पण हे खरे आहे की मी नेहमीच विनयशील असतो असे नाही. मात्र विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. मी लीनता त्याज समजतो. माणसाने स्वाभिमानाने जगले पाहिजे असे मला वाटते. समाजकार्याचे ध्येय मी डोळ्यांपुढे ठेवले, पण चरितार्थासाठी कोणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधीच सहन झाली नाही. समाजकार्यासाठी मी नोकरीत अडकलो नाही. परळला 10 बाय 10च्या खोलीत मी कैक वर्षे काढली. कण्याची भाकरी आणि कण्याचा भात खाल्ला, पण मी कधी कोणाकडून स्वतःसाठी थैली घेतली नाही. या देशात आलेल्या सर्व व्हॉइसरॉयशी आणि गव्हर्नरांशी माझा स्नेहाचा संबंध होता, पण मी माझ्याकरिता त्यांच्याकडे कधी कसलीही याचना केली नाही. दुसऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी मी त्यांच्याकडून करून घेतल्या. मी कधी कोणाचे नुकसान केल्याचा अगर कोणाच्या बाबतीत अपकृत्य केल्याचा तुम्हाला एकही दाखला मिळणार नाही. मला सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश होता आले असते, पण त्यात अडकून समाजकार्याच्या दृष्टीने काय होण्यासारखे आहे असा मी विचार केला. मी माझ्या बुद्धीप्रमाणे चाललो. परमेश्वराला काय वाटेल याचा मी कधीच विचार केलेला नाही. परमेश्वराला न मानणारा मी माणूस आहे. म्हणून शील संवर्धन हे मी माझे तिसरे उपास्य दैवत समजतो. माझे ध्येय. मी वर्गीकृत लोकांत जन्मलो. त्या लोकांची प्रगती घडवून आणण्यासाठी आपले आयुष्य खर्च करावयाचे याबद्दलची प्रतिज्ञा मी लहानपणीच केलेली आहे. या प्रतिज्ञेपासून च्युत करणारी अनेक मला आमिषे माझ्या आयुष्यात आली व गेली.
फक्त स्वतःचे चांगले करण्याचे मी लहानपणात ठरविले असते तर मला हव्या त्या प्रतिष्ठित पदावर विराजमान होता आले असते आणि काँग्रेसमध्ये मी शिरलो असतो तर तिच्यातील अत्यंत श्रेष्ठ पदाचा मी उपभोग केला असता. परंतु वर्गीकृत लोकांच्या उन्नतीप्रित्यर्थ माझे सर्व आयुष्य वाहण्याचे ठरविले आहे आणि हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून मी एका तत्वाचा अवलंब करीत आलो आहे. ते तत्व हे की जे कार्य सफल करण्याचा एखाद्याला भरपूर उत्साह वाटतो व ते कार्य पार पाडणे हेच ज्याच्या मनाला एकसारखे लागून राहिलेले आहे, त्याने ते कार्य पार पाडण्यासाठी आकुंचित विचारसरणीचा व कृतीचा अवलंब केला तर ते श्लाघ्य होईल. वर्गीकृत लोकांच्या हिताहिताचा प्रश्न सरकारने फार दिवस त्रिशंकूपणे लोंबकळत ठेवलेला आहे. हे पाहून माझ्या मनाला किती वेदना झाल्या असतील याची तुम्हाला वरील हकीकतीवरून कल्पना येईल.